हे कोल्हापूर महानगरपालिका आहे आणि ह्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या बॅक साईडला आपण एक हॉटेल बघणार आहोत, न्यू इंडिया हॉटेल. इथं आता आपण नाश्ता करणार आहोत. इथं खूप छान नाश्ता मिळतो आणि इथं प्रचंड गर्दी असती. काय काय वेळा तर वेटिंगला थांबायला लागते. तर बघूया आता आपण इथं काय मागवायचे ते. तर इथलं फेमस असं मी मागवणार आहे. तर इथं पातळ भाजी मिळते. पातळ भाजी, शेव आणि पाव आणि गरम गरम गुलाबजामुन. मला इथले गरम गुलाबजामुन खूप आवडतात. इतके गरम असतात की खाल्ल्यानंतर एक प्रकारचं नशा येते. तर बघूया आता ते आम्हाला काय आणून देतात. तर ही आहे आपली पातळ भाजी. ही खाऊन बघा तुम्ही, इतकी मस्त लागते आणि आपल्या खिशाला परवडणारी आहे. त्याच्यावर शेव टाकायची, शेव टाकल्यानंतर पाव घ्यायचा आणि पाव त्याच्यात बुडवायचा आणि गरम गरम चमच्यानं तो खायचा, भुरके मारत. खूप मस्त लागते. आणि नंतर गरम गरम गुलाबजामुन असा तुकडा कट करायचा आणि गरम गरम आ इतकं छान लागते ना हे. तर आपण बघूया हे पाव, ही शेव आणि ही पातळ भाजी आणि हे गरम गरम गुलाबजामुन. तर आता आपल्याला पाहिजे तेवढा कट देतात ते पाव बरोबर खायला. मी दोन तीन वेळा घेतला मागून, त्याच्यावर शेव टाकली आणि शेव टाकून त्याच्यात पावाचा तुकडा बुडवला आणि मस्तपैकी अशी ती पातळ भाजी खायची. तो घास खाल्ल्यानंतर ना त्यातला जो कट असतो तो चमच्यानं भुरभुर घ्यायचा. आणि हा परत त्यांनी तिसऱ्या वेळेस कट दिलेला आहे. तुम्ही पाहिजे तेवढं कट घेऊ शकता, ते काही म्हणत नाही. हे आहे त्यांचा मेनू कार्ड. आता मी नाश्ता केलेला आहे गरम गरम आणि, आणि त्यांना मी बिल पे केलेलं आहे आणि घरी जाताना पार्सल घेतलेलं आहे.